Kolhapur आत मोर्चात सहभागी झालेल्या तरुणींची काय प्रतिक्रिया, त्यांच्या काय भावना आहेत, आम्ही जाणून घेतल्या.
मुख्य जी मागणी आहे ती आहे कुठलाही आरोपी असू दे, जो बायकांवर, स्त्रियांवरती अत्याचार करतो त्याला फाशी झाली पाहिजे.
कुठलाही पक्ष, गट, तट, जात, धर्म सगळ्यांना सोडून आम्ही एक फक्त महिलांची रॅली काढली होती, एवढ्यासाठीच की महिलांवरती जे अत्याचार होत आहेत ते कुठेतरी थांबवायला पाहिजेत आणि महिलांवरील होणारे अत्याचारां अत्याचार थांबवण्यासाठी सरकारने ठोस उपाययोजना केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याबरोबरच आरक्षण आणि ॲट्रॉसिटीमध्ये बदल ह्याही आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आता हा मूक मोर्चा आहे आणि मला असं वाटतं की आफ्टर कोल्हापूरचं हे सगळं बघितल्यावर, कारण कोल्हापूरचं एक असं हे आहे की मूक मोर्चा आहे तोपर्यंत सगळे ठीक आहे, ह्याच्यानंतर कुणीही कुणाचं ऐकू शकणार नाही, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर निर्णय द्यावा.
आम्हाला नव्वद टक्के असूनही आम्हाला ॲडमिशन्समध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत. ते प्रॉब्लेम कमी होण्यासाठी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. कोपर्डी घटनेतील नराधमांना शिक्षाही झालीच पाहिजे.